आपला देश कुठल्या धर्मग्रंथावर चालत नाही, तर तो धर्मनिरपेक्ष असणाऱ्या संविधानावर चालेल हा दृष्टिकोन समोर ठेवून ज्यांनी जगातल्या सर्वश्रेष्ठ संविधानाची निर्मिती केली, अस्पृश्यांना, बहुजनांना एका वेगळ्या गुलामगिरीतून, वैचारिक गुलामगिरीतून, वैचारिक पारतंत्र्यातून बाहेर काढलं, अशा प्रज्ञा सूर्यास माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करते. आता काही विद्यार्थ्यांनी आपल्या खूप छान मतं मांडली, काही अभ्यासपूर्ण होती, काही ऐकलेली होती. अशा पद्धतीच्या महापुरुषांची जयंती साजरी करण्याचं कारणच हे आहे की आपल्या भारत देशाला खूप मोठा वारसा आहे इतिहासाचा. जगामध्ये अनेक देश आहेत, अनेक देशांचा आपण जेव्हा अभ्यास करतो, विचार करतो, तेव्हा तिथं प्रामुख्यानं भौगोलिक परिस्थितीचा विचार केला जातो. पण भारत देश असा एकमेव देश आहे की जिथं इतिहासाचा अभ्यास केला जातो आणि हा इतिहास आहे या सगळ्या महापुरुषांच्यामुळं. यापैकी बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विषयी किंवा ज्योतिबा फुले हे बाबासाहेबांचे गुरु होते, या महापुरुषांचा विचार करत असताना महात्मा गांधी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजाऊ आई साहेब असतील, असे अनेक महापुरुष जन्माला आले आणि भारत देश घडवला. त्या भारतामध्ये आपण जन्माला आलो हे आपलं सद्भाग्य आहे. म्हणूनच आपलं हे कर्तव्य आहे की या महापुरुषांना समजून घेतलं पाहिजे, त्यांचा विचार आपल्या मस्तकामध्ये रुजला पाहिजे आणि तो आपल्या कृतीमध्ये आला पाहिजे. कारण हे महापुरुष असेच घडत नसतात, अनेक संकट, अनेक संघर्षातून घडलेले असतात. हा संघर्ष, हा ही संकट आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये झेलायला लागणार आहेत, सामोरी जावी लागणार आहेत, तरच संतत्व आणि महापुरुषत्व प्राप्त होतं. तुकोबाराय म्हणतात, ज्याने व्हावे साधू त्याचे त्याने घ्यावे शिर हाती. म्हणजे शिर हाती घेऊन जो लढतो, जो संघर्ष करतो, तोच खऱ्या अर्थानं महापुरुष होतो. मग अशा महापुरुषांची जयंती साजरी करत असताना आपल्याला त्यांचा खरा इतिहास काय आहे, त्यांची खरी विचारसरणी काय होती आणि त्यांनी जे काही आपल्या देशाला दिलंय त्याच्याविषयी जाणून घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि ते कृतीमध्ये आचरणात आणणं तेवढंच महत्त्वाचं आहे.